नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख इन्फो युट्यूब चॅनलवरती. आपल्या नवीन मैदानची व्हिडिओ केव्हा बघायला भेटणार असं सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि पहिला चुकीन विचार करीत असतात. मित्रांनो, infoshriramsander YouTube चॅनलवरती खानदेश कुस्ती मैदानची व्हिडिओ रेग्युलर बघायला भेटत असतात मित्रांनो. तर येणारे कुस्ती मैदान नंदाळे बुद्रुक, तालुका जिल्हा धुळे, एक कुस्ती मैदान 27/2/2025 रोजी पार पडणारे मित्रांनो. एक कुस्ती मैदान सकाळी 11 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आपल्याला एकापेक्षा एक तुफान आणि कडक कुस्ती बघायला भेटणारे मित्रांनो. तर येणारे कुस्ती मैदान नंदाळे बुद्रुक कुस्ती मैदान आपल्याला इन्फो युट्यूब चॅनलवरती बघायला भेटणारे मित्रांनो. नंदाळे बुद्रुक कुस्ती मैदानचा अपडेट व्हिडिओ आपल्या इन्फो युट्यूब चॅनल पहिलेच आपल्या अपलोड झालेले मित्रांनो, पहिलेच आपण बघून घेतलं असेल मित्रांनो असे आशा करतो. आणि येणारे कुस्ती मैदान नंदाळे बुद्रुक कुस्ती मैदान तुफानी होणार आणि सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि पैलवान शौकीन या कुस्ती मैदानाला हजेरी लावणारे. या कुस्ती मैदानमध्ये चार मोठ्या जोडशा कुस्ती आपल्याला बघायला भेटणारे मित्र. नंदाळे बुद्रुक कुस्ती मैदानमध्ये एकापेक्षा एक कडक आणि तुफानी पैलवानची हजेरी लागणार आहे आणि तुफानी कुस्त्या होतील मित्रांनो. आणि सर्व व्हिडिओ आपल्याला इन्फो युट्यूब चॅनलवरती बघायला भेटणार. व्हिडिओ आल्यास इन्फो युट्यूब चॅनलला कनेक्ट राहा. येणारे कुस्ती मैदान नंदाळे कुस्ती मैदान व्हिडिओ बघण्यासाठी आपल्याकडे old is gold video regular आपल्याला बघायला भेटतात. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व मित्रांचे निरोप घेतो मी श्रीराम देशमुख.